दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांना कोणाचा आशीर्वाद आहे, असा सवाल नागरिक करत आहेत. कुंभारी येथील Shri S S Mhetre Urdu high school, Mahatma Phule Nagar या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये आठ ते दहा अवैधरित्या चालणारे धंदे हे बिनधास्तपणे आजतागायत सर्रासपणे मोठ्या जोमाने चालू असल्याचे दिसून येत आहे. या अवैधरित्या चालणाऱ्या धंद्याबाबत शाळेच्या मुख्याध्यापकांनी जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना वारंवार लेखी पत्रव्यवहार करून निदर्शनास आणून दिले आहे. तरी पण सदर अवैधरित्या चालणारे धंदे आजतागायत चालूच आहेत. शाळेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अवैध धंदे चालू राहणे ही बाब प्रशासनाच्या निष्क्रियता दर्शवत आहे. या परिसरातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू लागले आहेत. यामुळे शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येते. परिसरातील नागरिकांनी देखील प्रशासनास वारंवार लेखी अर्ज करून दिले आहेत. या शाळेच्या शंभर मीटर परिसरात हातभट्टी, ताडी, शिंधी, मटका, देशी विदेशी मावा, गुटखा असे बेकायदेशीर व्यवसाय, अवैधरित्या चालणारे दारूधंदे बिनधास्तपणे सुरू आहेत. अशा व्यसनाधीन व्यक्तींचा शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये वावर असून दिसून येत आहे. कोल्ड्रिंक्स हाऊस शॉप मोठ्या प्रमाणात पत्र्याच्या शेडमध्ये असे धंदे चालू आहेत. या सर्व बाबींचा विचार केला असता वरील सर्व प्रकार हे विद्यार्थी शिक्षणास परावृत्त करत आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांचे हित लक्षात ठेवून सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी ही प्रशासन म्हणून आपलीच आहे. म्हणून या विनंती तक्रार अर्जाद्वारे सदर शाळेच्या परिसरातील अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था, शाळा, पालक व या वर्गाच्या वतीने सर्व बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध स्वतंत्र जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल. तसेच अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांच्या चालकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी jantarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.